नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षा इयत्ता चौथी विषय बुद्धिमत्ता याच्यातील काही महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून तर घेणारच आहोत आणि यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. व्हिडिओला सुरुवात करूया आपण. सुरुवात करायच्या आधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. मग इथे पहिला प्रश्न आपल्याला दिला आहे, यू म्हणजे गुणाकार आणि हे चिन्ह म्हणजे वजाबाकी आणि फुलीसाठी बरोबर, तर 9 याच्यासाठी आपल्याला काय विचारलेलं आहे. बघा आपण जी दिलेली माहिती आहे ती लिहून घ्या. बघा यू या अक्षरासाठी गुणाकार सांगितले आणि या चिन्हासाठी हे चिन्ह म्हणजेच काय आहे, वजाबाकी, आणि हे जे फुलीचं चिन्ह आहे, ते म्हणजेच काय, त्याच्यासाठी बरोबर हे चिन्ह वापरलेलं आहे. मग आपल्याला एक पदावली सोडवायला दिलेली आहे. बघा इथे 9 यू 8 हे आणि 12 आणि इथे फुली आहे, बरोबर म्हणजे विचारले प्रश्नचिन्ह. आता 9चे ते 9 या चिन्हासाठी काय आहे, गुणाकार, मग इथे गुणाकार 8 आणि या चिन्ह म्हणजेच काय वजाबाकी आणि ते 12 आणि फुली म्हणजेच काय बरोबर किती विचारले आपल्याला, बरोबर किती हे आपल्याला असं विचारलेलं आहे. आता आपल्याला माहिती आहे पहिल्यांदा गुणाकार करतो आपण, हो की नाही. 9 8 72, मग 72 वजा 12 बरोबर 72 मधून जर आपण 12 वजा केले तर बाकी किती येते, 60 येते. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 60. पुढचा प्रश्न बघूया आपण. खालील आकृती पाण्यात कशी दिसेल. बघा इथे आपल्याला मेणबत्तीसारखं दिलं, हो की नाही. इथे वर आपल्याला काय 3 आहेत आणि हे खाली. आता आपल्याला माहिती आहे पाण्यातलं प्रतिबिंब म्हणजे काय, वरचा भाग खाली येतो आणि खालचा भाग वर जातो. म्हणजे वर हे आपल्याला 3 दिसतात ते काय येणार आहेत, खालच्या डायरेक्शन येणार आहेत. मग बघा इथे हे आहे म्हणून मग हे इथे आहे का, तर नाही, म्हणून मग हे येणार नाही. तर कोणती आकृती आहे, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया आपण. मग पुढे आपल्याला काही चिन्ह दिलेत, एक गोल, दुसरा, तिसरा आणि इथे प्रश्नचिन्हाच्या जागी कोणतं चिन्ह येईल ते आपल्याला काढायचं आहे. आता बघा इथे 3 रेषा आहेत, उभ्या 3 छोट्या रेषा आहेत, इथे 2 रेषा आहेत आणि इथे 1 आहेत. आता इथे काही नाही आहे, ओके. इथे आपल्याला विचारले म्हणजे बघा इथे मी काढून घेते आणि त्याच्यानंतर बघा इथे परत काय आहेत, 3 रेषा, 2 रेषा आणि परत इथे प्रश्नचिन्ह आहे. हां, प्रश्नचिन्ह आणि नंतर रिकामा स्पेस आहे, 3 रेषा, परत इथे ब्रॅकेट आहे आपल्याला. बघा इथे प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला काढायचं आहे आणि 1 आणि त्याच्यानंतर परत रिकामा स्पेस आहे. म्हणजे आपल्या याच्यावरून असं लक्षात येते की बघा तीन रेषा, त्याच्यानंतर दोन रेषा. बघा, तीन रेषा, त्याच्यानंतर दोन रेषा आणि मग एक रेषा. आणि एक रेषेच्या नंतर बघा इथे एक रेषेच्या नंतर रिकामा स्पेस आहे, म्हणजे इथे एक रेषेच्या नंतर जे इथे आपल्याला विचारलं होतं तिथे रिकामा स्पेस येणार आहे, काहीच नाही. परत तीन रेषा, परत दोन रेषा आणि परत एक रेषा, म्हणून मी इथे मात्र एक रेषा. परत इथे बघा रिकामा स्पेस, तीन रेषा, आता इथे दोन रेषा. मग आपल्याला या तीन ठिकाणी विचारलं होतं, मग हे चिन्ह कुठे बघा, पहिला रिकामा स्पेस, परत एक आणि परत दोन रेषा. मग असं कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया आपण. 98, 106, 125, 95, 75 या दिलेल्या संख्या मालिकेत संख्या जर चढत्या क्रमाने लिहिल्या तर त्यात येणारा मधला अंक कोणता? या संख्या आपण चढत्या क्रमाने लिहून घेऊया. मग या संख्या आपण चढत्या क्रमाने लिहिल्या. चढता क्रम म्हणजे काय? छोट्या संख्येपासून मोठ्या संख्येकडे. आणि आपल्याला विचारले मधला अंक कोणता, मग बघा इकडे हे 2 आणि इकडे हे 2, मग मधला अंक कोणता आहे तर 98. मग 98 कुठे आहे तर 98 पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघूया. गटात न बसणारा पर्याय कोणता? सोने, चांदी, हिरा, प्लॅटिनम. आपल्याला माहिती आहे सोने, चांदी आणि हिरा हे काय आहेत? धातू आहेत. आणि प्लॅटिनम हे काय आहे? वेगळं आहे. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा. क ला ख, ख ला ग, ग ला घ आणि घ ला च आणि च ला छ याप्रमाणे मानल्यास कमळ हा शब्द कसा लिहाल? मग इथे सोपा आहे. क ला काय म्हटलंय? ख म्हटलंय, म्हणजे पुढचं अक्षर घेतलंय. आणि ख ला काय म्हटलेलं आहे? ख ला ग म्हटलेलं आहे. आणि ग ला काय म्हटलेलं आहे तर ग ला घ म्हटलेलं आहे. आणि घ ला काय म्हटलेलं आहे तर च, आणि च ला म्हटलेलं आहे छ. म्हणजे आपल्या याच्यावरून लक्षात येतं की क च्या पुढचं अक्षर, क च्या पुढचं अक्षर ख, ख च्या पुढचं ग, ग च्या पुढचं घ आणि घ च्या पुढचं च, आणि च ला काय म्हटलंय तर त्याच्या पुढचं अक्षर छ. आता कमळ शब्द विचारलाय बघा, इथे आपण लिहून घेऊया कमळ हा शब्द. कमळ हा शब्द. मग आपल्याला माहिती आहे क ला काय म्हटलेलं आहे? ख, कारण क च्या पुढचं अक्षर कोणतं आहे तर ख. आता म मगर, म मगरीच्या नंतर काय येतं? य यज्ञ, ळ बाळ, ळ बाळच्या नंतर काय येतं? क्ष क्षत्रिय. मग कोणता शब्द तयार झाला तर ख यक्ष. मग ख यक्ष कुठे आहे? पर्याय क्रमांक 1 मध्ये. पुढचा प्रश्न बघा. सोनू, मोनू, ऋषिकेश व सागर हे सर्वजण गौरवच्या मदतीला धावून आले. या वाक्यात दोन अक्षरी शब्दांची संख्या किती? बघा इथे सोनू, मोनू दोन अक्षरी विचारत, मग 1 2 1 2 आणि आले असे किती शब्द आहेत तर 3 आहेत. मग 3 कुठे आहे? पर्याय क्रमांक 1 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 3. पुढचा प्रश्न बघा.
पुढील गटात न बसणारे पद ओळखा. बघा इथे चिन्ह आहे तो की नाही, मग इथे बघा हे चिन्ह, हे चिन्ह बरोबर या गोलाच्या इकडेच हे बाणाचं टोक आहे, म्हणजे जे ॲरोचं टोक आहे ते या गोलाच्या दिशेने, इकडे पण तेच आहे आणि इथे पण तेच आहे. आणि इथे मात्र हे ॲरो काय वेगळेच आहेत, जरा जास्त आहेत. इथे सगळीकडे 3 आहेत आणि इथे मात्र 4 आहेत, म्हणून मी इथे वेगळं काय पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न पण ते गटात न बसणारच आहे. बघा इथे 121 आहे, 352, 473 आणि 254. आपण या संख्या लिहून घेऊया म्हणजे आपल्या लक्षात येईल. इथे 121, दुसरी संख्या आपल्याला दिलेली आहे 352 आणि 473 आणि हे 254. आता बघा हे 1 आणि 1 या दोघांची जर आपण बेरीज केली तर मधली संख्या भेटते, म्हणजे 1 बघा इथे 1 अधिक 1 बरोबर मधली संख्या 2 मिळते. आता इथे पण बघा 3 आणि हे 2 यांची जर बेरीज केली तर मधली संख्या 5 मिळते. आणि बघा पुढचा अंक आहे 4 आणि 4 आणि हे 3 या दोघांची जर बेरीज केली तर मधली संख्या भेटते 7. आणि बघा हे 2 आणि हे 4 यांची जर आपण बेरीज केली तर बघा 4 आणि 2 किती येतात, 6 येतात. मग मध्ये तरी ते 5 आहेत, म्हणून मग हे उत्तर येणार. म्हणून मी इथे वेगळं काय आहे तर पर्याय क्रमांक 4, 254 ही संख्या काय आहे, वेगळी आहे. पुढचा प्रश्न बघूया, 64वा प्रश्न. इथे काय सांगितलं आपल्याला, खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. आता इथे 12, 23, 34 आणि 45 आहेत. ह्या पण संख्या लिहून घ्यायच्या. लिहून घेतल्यावर संख्यांचं काय फरक आहे ते आपल्या लक्षात येतं. 34 आणि हे 45. आणि त्याच्यानंतर इथे आपण ब्रॅकेट करूया, आपल्याला संख्या लिहित. बघा 1च्या नंतर 2, 2च्या नंतर 3, 3च्या नंतर 4, 4च्या नंतर इथे पहिली संख्या 5. आता बघा इथे 2, 3, 4, 5 आणि 5च्या नंतर इथे 6, मग 56 आहे पर्याय क्रमांक 2. म्हणून मी इथे उत्तर आहे 56, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया आपण. माझ्यापेक्षा माझा भाऊ 8 वर्षांनी मोठा असून त्याचे वय 19 वर्ष आहे, तर माझे वय किती? बघा हा माझ्याच्या इथे आपण मी घेऊया आणि हा माझा भाऊ. हा काय म्हणतोय की माझ्यापेक्षा माझा भाऊ 8 वर्षांनी मोठा आहे, मोठा आहे आणि त्याचं वय किती आहे, 19 वर्ष आहे. म्हणजे मोठ्या भावाचं वय आपल्याला दिलेलं आहे किती, 19 वर्ष. तर माझं वय किती विचारलंय. मग आपल्याला माहिती आहे की जर ह्या मोठ्या भावा हे याच्यापेक्षा मोठा भाऊ जर 8 वर्षांनी मोठा असेल आणि त्याचं वय आहे 19 वर्ष, म्हणजे हा 8 वर्षांनी लहान आहे, मग 19 वजा 8 करायचं आहे. मग 9तून 8 गेले, बाकी आली 1 आणि इथे एकाशे 1, मग किती झालं हे 11 वर्ष. म्हणजे जो हा छोटा भाऊ आहे जो मी म्हणणारा त्याचं वय किती आहे, 11 वर्ष, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघूया आपण. झाडाच्या एका रांगेत चिंचेच्या झाडाचा डावीकडून 5वा, बघा ही रांग आहे चिंचेच्या झाडाचा, हे चिंचेचं झाड आहे त्याचा डावीकडून कितवा क्रमांक आहे, 5वा क्रमांक आहे. आणि उजवीकडून कितवा क्रमांक आहे, 17वा क्रमांक आहे त्याच झाडाचा.
तर त्या रांगेतील बरोबर मध्यभागी येणाऱ्या झाडाचा क्रमांक कितवा? आपल्याला माहिती ही पद्धत, 17 उजवीकडून कितवा आहे 17 आणि डावीकडून कितवा आहे 5वा आहे. त्याच झाडाचा 2 वेळा क्रमांक दिले. मग आपण काय करायचे, दोघांची बेरीज करायची. 7 5 12, हचलाला 1, 1 आणि 1 2, एकूण झाडं झालीत 22. पण आपल्याला माहिती आहे की हे चिंचेचं झाड इकडून पण मोजले आणि इकडून पण मोजले, म्हणजे डबल मोजले. मग त्याच्यातून काय करायचं, आपण 1 वजा करायचं. मग 22 वजा 1 बरोबर किती, 21. मग आता आपल्याला मध्यभागचं झाड काढायचं. मग काय करायचं, 21 भागिले 2, मधली संख्या काढायची आहे. मग बे एक के बे, दोनातून 2 गेले 0, वरून घेतला 1. आपल्याला माहिती आहे 2पेक्षा 1 खूप छोटा आहे. मग काय शून्यचा भाग, 2 0 0, 1 वजा 0 1. मग बघा किती आले इथे, भागाकाराला 10. आता बघा हीच झाडाची लाईन आहे, फक्त मी इथे जरा वेगळं दाखवण्यासाठी वेगळी लाईन करते. इथे भागाकार किती आलाय, 10 आलाय. म्हणजे बघा निम्म हे झाड, मधलं हे झाड, त्याच्या पुढे 10 आणि त्याच्या मागे 10 आणि ही जी एक बाकी राहिले ते हे मधलं झाड. मग पुढे 10 मागे 10 आणि 10च्या नंतरचं हे झाड कितवं, 11वं. मग बघा बरं 21 येतात का, 10 आणि 10, पुढचे 10 आणि मागचे 10, 20 झाले आणि हा 1 21. म्हणजे मग मधल्या झाडाचा क्रमांक कितवा आहे तर 11वा. मग 11 कुठे आहे, पर्याय क्रमांक 4 मध्ये. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, खालील प्रश्नाकृतीस तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधायची आहे. बघा आता इथे सेम अशी आकृती बघा, मध्ये गोल आहे आणि इथे छोटासा असं काय केलेलं आहे, काटकोनासारखं केलेलं आहे. मग बघा सेम अशी आकृती आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्ये दिसते, सेम तसंच आहे. बघा हे इथे जर आपण इथे विचार केला तर हे पुढे गेले, आपल्याला इथे पुढे पाहिजे का नाही, इथपर्यंतच पाहिजे. मग इथे कुठे आहे तरी सेम ही आकृती अशी आहे आणि हे असं क्रॉस चिन्ह आणि मग चौकोन, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघूया. पहिल्या पदाचा दुसऱ्या पदामध्ये जो संबंध आहे तसाच संबंध तिसऱ्या व चौथ्या पदांमध्ये आहे, तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते पद येईल? बघा इथे पहिल्यांदा दिले 13 आणि इथे दिले 13साठी 169. आता आपल्याला माहिती आहे की 13चा वर्ग आहे 169 आणि पुढे आपल्याला संख्या दिलेली आहे 12. मग 12चा वर्ग आहे 144. आपल्या वर्गसंख्या पाठ पाहिजेत म्हणून मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, इथे 2 त्रिकोण आहेत, पुढे दिलेले मध्ये काय आहे, एक त्रिकोण बिना रंगवलेला आहे आणि एक आहे तो छायांकित केलेला आहे म्हणजे रंगवलेला आहे. मग इथे पण 2 गोल आहेत, तर त्याच्यामध्ये एक बिना रंगवलेला म्हणजे छायांकित नाही आहे आणि हा दुसरा आहे तो रंगवलेला आहे, म्हणून मी इथे कोणतं उत्तर येणार, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया. काही छोटीशी आपल्याला एक अक्षरमाला दिले, या अक्षरमालेवर आधारित प्रश्नाचे उत्तर लिहा. काय विचारले, वरील अक्षरमालेतील किती अक्षरे एकापेक्षा जास्त वेळा आली आहेत. आपण ही अक्षरमाला लिहून घेऊया.
मग आपण अक्षरमाला लिहून घेतले. आता ह्याच्यामध्ये बघा इथे प आहे तर इथे कुठे आहे का प? तर नाही, म्हणजे प हा एकदाच आलेला आहे. इथे द आहे तर इथे द कुठे आलाय का? तर हो आलेला आहे. बघा इथे द आलेला आहे, म्हणजे द हा 2 वेळा आलेला आहे. आता क तर इथे क कुठेच नाही, म्हणजे क एकदाच आलाय. न बघितला तर न बघा, न इथे पण आहे आणि इथे पण आलेला आहे, म्हणजे न सुद्धा 2 वेळा आलेला आहे. आता म तर म कुठेच नाहीत, म्हणजे म एक वेळा. ग बघा इथे सुद्धा ग आलेला आहे आणि त मात्र एकदाच आहेत. मग आपल्याला काय विचारलं की किती अक्षरं एकापेक्षा जास्त वेळा आलेली आहेत. मग बघा ज्यांच्या आपण जोड्या लिहिल्या तेवढीच अक्षरं डबल वेळा आलेत, बाकी सगळे एक वेळा आलेत. मग 1 2 3, तीनच अक्षरं फक्त, म्हणून मी इथे 3 कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया. खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या कोणती? पुढचा प्रश्न बघूया आपण. खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या विचारली होती. मग आपण त्या संख्या लिहून घ्यायच्यात. 1 3 6 11 आणि हे 18 आणि इथे आहे हा प्रश्नचिन्ह. ठीक आहे. आता आपण काय करायचं याच्यामधला फरक, मग 1 1च्या नंतर 2 3 1 2 3, इथे 2चा फरक, 3च्या नंतर 6 येईपर्यंत इथे 3चा फरक आहे, 6 पासून 11 येईपर्यंत इथे 5चा फरक आहे आणि 11 ते 17 इथपर्यंत, सॉरी 11 ते 18 इथपर्यंत कितीचा फरक आहे तर 7चा फरक आहे. म्हणजे बघा इथे 2 3 5 7 प्रत्येक ठिकाणी 2 2चा अंक वाढत जात आहे. आता जर इथे आपण 7च्या नंतर 9 ही विषम संख्येचा फरक, म्हणजे बघा 2 2 वाढले ना इथे प्रत्येकामध्ये फरक बघा, इथे 2चं आहे 2चं आहे, इथे जर आपण 9 घेतलं तर आपलं उत्तर येतं बघा 9 घेतलं 8 आणि 6 आणि 1 17 27 येतं. पण इथे 27 आहे का तर नाही, म्हणून मग इथे आपण काय करायचं आहे 11चा फरक घ्यायचा आहे. मग 18 अधिक 11 बरोबर किती येतात 8 आणि 1 9 आणि 1 आणि 1 2, म्हणजे बरोबर किती 29. यापेक्षा वेगळं काही जर तुमचं उत्तर असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगू शकता. म्हणून ते आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 29. पुढचा प्रश्न बघा. पुढील दिलेल्या प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखायचे आहे. तबला, ढोलकी, मृदंग आणि वीणा. तबला, ढोलकी आणि मृदंग हे वाजवायचं असतं आणि वीणा म्हणजे हे सगळे वाजवणारे वाद्य आहेत आणि वीणा हे वेगळं आहे. पुढचं बघा, कारण वीणामध्ये तार ओढली जाते. पुढचा प्रश्न 102, 237, 153 आणि 204. आता इथे जर आपण बारक्या बघा मी इथे संख्या लिहून घेते त्या 102. बघा ह्या संख्यांचा जर आपण विचार केला तर एकक स्थानची संख्या बघा बे पंचे 10, म्हणजे ह्या संख्येचा बे पंचे 10 म्हणजे मग ही संख्या भेटते. या संख्येची 5 पट इथे आहे. आता इथे बघा 7 5 35 येते, मग हे येतंय का तर नाही येते. पण इथे बघा या 3ची 5 पट म्हणजे इथे बघा 3 5 15, मग बघा इथे 15 आहे, म्हणजे एकक स्थानच्या संख्येची 5 पट पुढे दिलेली आहे. आता या 4ची पण 5 पट, 4 पंचे 20, मग इथे बघा 4 पंचे 20, मग इथे मात्र नाही आहे, म्हणून मग इथे आपलं वेगळं उत्तर काय तर 237, पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. आता पुढचा प्रश्न बघूया.
पुढे दिले आपल्याला नेहा आणि वैष्णवीला चहा आवडतो, सायली व नेहाला कॉफी आवडते, शिवानी वैष्णवीला दूध आवडते. तर दूध व चहा आवडणारे कोण? बघा आता इथे कोणकोणत्या मुली दिल्या आहेत, तर नेहा दिले, वैष्णवी दिलेली आहे, अजून कोण दिले, सायली पण दिलेली आहे, सायली आणि कोण, सायली नेहा झालेली आहे, शिवानी, बघा इथे शिवानी, हां एवढ्या जणी दिलेल्या आहेत, बरोबर आहेत. आता आपल्याला काय विचारलंय, नेहा आणि वैष्णवीला चहा आवडतो, मग नेहाच्या पुढे चहा आणि वैष्णवीला सुद्धा काय आवडतो, चहाच आवडतो. आता सायली आणि नेहाला कॉफी आवडते, नेहाला कॉफी पण आवडते कारण कॉफी दिली की नाही परत कॉफी, आणि सायली आणि नेहाला, मग सायलीला काय आवडते इथे कॉफी, मग सायलीच्या पुढे आपण काय लिहायचंय कॉफी. पुन्हा शिवानी आणि वैष्णवीला दूध आवडतं, शिवानीला दूध आवडतं आणि वैष्णवीला पण काय आवडतं तर दूध आवडतं. आता आपल्याला विचारले की दूध आणि चहा आवडणारे कोण, मग बघा बरं चहा आणि दूध कुणाला आवडते तर वैष्णवीला आवडते, म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 वैष्णवी. पुढचा प्रश्न बघूया आपण. दिलेल्या आकृतीतील चौरसांची संख्या किती? बघा इथे आडवे चौरस मोजूया आपण, 1 2 3 4. मग यांची काय करायची बेरीज करायची, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4. आणि उभे बघूया, 1 2 3 4, उभे पण किती आहेत, 4च आहेत. मग बघा यांची पण मी बेरीज करते, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4. मग यांची बेरीज बघा, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10. आडव्या चौरसांची बेरीज आली 10 आणि यांची पण 10च येते बेरीज. बघा 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, यांची पण आली बेरीज 10. आता हे 10 म्हणजे आडवे 10 आणि उभे 10 आहेत, त्यांचा काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. मग 10 10 100. म्हणून मग या आकृतीमध्ये किती चौरस आहेत तर 100, पर्याय क्रमांक 4. बघा या पद्धतीनं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेचे काही प्रश्न स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.